नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यात अवकाळी पावसाने झालेल्या शेतकऱ्यांच्या धान पिकाच्या नुकसान भरपाई मिळावी याकरिता तहसीलदार मौदा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित तापेश्वरजी वैद्य, जिल्हा परिषद सदस्य राजाभाऊ तिडके, योगेश देशमुख, जिल्हा परिषद सदस्य स्वप्नील श्रावणकर, सभापती पंचायत समिती ज्ञानेश्वर वानखेडे, तुळशीरामजी काळमेघ, अशोक दीक्षित, जामुवंत ठाकरे, अमोल राजगिरे मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
मला कमी मिळाले याच्यापेक्षा, काय कारण असेल?
कारण की आपला जो सर्वे झालेला आहे त्याच्यामध्ये जो आकडा टाकला तो आहे.
आणि आकड्यामध्ये दोन अमाऊंट आहेत ना, ऐका एक, ऐका ना, ऐका ना.
आपली जी अमाऊंट आहे ना ती आपण मॅन्युअल नाही टाकलेली आहे, ही ऑटोमॅटिक
आलेली आहे. तुम्ही जे म्हणताय ना त्याच्यावर तेच आहे, त्याच्या लिस्टमध्ये नाव आहे एक आहे 40,000, दुसऱ्या लिस्टमध्ये नाव आहे 5,000. काय केलं मॅडम? मॅडम म्हणते की दुसरं ऍक्सेप्ट नाही का?
असं आहे, यावर्षी अतिवृष्टीमुळे धान पिकाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याचबरोबर सोयाबीन पिकाचं सुद्धा नुकसान झालं आहे. विधानसभेत अनेक आमदार महोदयांनी हे प्रश्न उपस्थित केले होते. तिथं मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन पिकाला आणि धान पिकाला नुकसान भरपाई देण्याचे सुद्धा मान्य केले. मान्य केल्यानंतर आम्ही तालुक्याच्या वतीने मग आमचे सभापती स्वप्नील श्रावणकर असोत, आमचे जिल्हा परिषद सदस्य योगेशजी देशमुख असोत, शालिनीताई देशमुख, आमचे पंचायत समिती सदस्य आणि आमच्या प्रमुख लोकांनी किमान 25 निवेदने तहसीलदारांना दिली की आपण जी प्रोसेस अवलंबली आहे यामध्ये आमच्या अनेक शेतकऱ्यावर अन्याय होऊ शकतो. सरसकट आपण पंचनामे करा आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. परंतु तहसील कार्यालयातला जो धसाळ कारभार आहे, यांनी पंचनामे केले, पंचनामे पीक निघून गेले पण यांचे पंचनामे पूर्ण झाले नाही. यांनी सांगत होते की यांच्याकडे मॅनपॉवर कमी आहे. जर मॅनपॉवर कमी होता तर यांनी सरसकट यांच्याकडे सातबारे 8 महसूल रेकॉर्ड यांच्याकडे आहे, कुणाच्या शेतामध्ये धान आहे, कुणाच्या शेतामध्ये मिरची आहे, रेकॉर्ड यांच्याकडे आहे, त्यांच्यावरून यांनी सरसकट नुकसान भरपाई यांनी द्यायला पाहिजे होती, ती यांनी मान्य केली नाही. परंतु तदनंतर जे पंचनामे झाले त्या पंचनाम्यातले अर्ध्यापेक्षा जास्त लोक यांनी सोडले आणि सोडले त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. याकरता सुद्धा आम्ही यांना निवेदन दिले.
परंतु ज्यांचे पंचनामेच झाले नाही आणि अनेक लोक नुकसानग्रस्त आहेत त्यांना कशी भरपाई देता हे आम्ही त्यांना विचारलं. यांच्यावर त्यांच्याकडे कोणतंही सोल्युशन नाही आहे. पण आमच्या असं लक्षात आलं की इथं काहीतरी पार्शलिटी चालू आहे. ज्यांच्या शेतामध्ये धान नाही, ज्यांच्या शेतामध्ये सोयाबीन नाही, ज्यांच्या शेतामध्ये ऊस किंवा मिरची आहे, ज्याची नुकसान भरपाई गव्हर्नमेंटला देय नाही, त्या लोकांना यांनी पैसे दिलेत, त्यांच्या खात्यामध्ये यांनी पैसे टाकलेत. म्हणजे काय, गव्हर्नमेंट इकडे भाषणामध्ये विधानसभेमध्ये जी सूचना करतोय की आम्ही नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या पाठीसोबत आहोत, मग हे प्रशासन त्यांच्या ऐकत नाही का, हा खरा प्रश्न आहे. या सर्व अनुषंगाने 30/4/2024ला मी पत्र दिलं. आमच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये सह्या आहेत आणि यांना सांगितलं आम्ही की आम्ही 13/5ला आंदोलन करणार आहोत. पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं, तहसीलला इन्फॉर्म केलं, कलेक्टरला इन्फॉर्म केलं, SPला इन्फॉर्म केलं आणि आज आम्ही मोर्चाची तयारी केली. परंतु वरच्या लेवलवरून हा आंदोलन दडपण्याकरता पोलिसांनी यामध्ये अतिरिक्त हस्तक्षेप केला आहे. त्यांच्या म्हणणं आहे की आचारसंहिता तुम्हाला आंदोलन करता येत नाही. याच मौदा तालुक्यामध्ये आता लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या एक दिवसाच्या अगोदर गावागावामध्ये मोठमोठ्या रॅल्या निघाल्यात, डीजे लावून रॅल्या निघाल्यात. त्याच्यामध्ये आमच्या पोलिसांनी त्याला संरक्षण दिलं, त्यांच्या सोबत राहिले. आणि आज मात्र एक शेतकरी जो अन्यायग्रस्त शेतकरी आहे, ज्यांच्यावर खरोखर अन्याय झाला आहे, आम्ही हा अन्याय वारंवार प्रशासनाच्या लक्षात आणून दिलाय, कागदावर दिलाय, प्रत्यक्ष भेटून दिलाय, कलेक्टरला दिलाय, परंतु हे यांच्यावर कोणतीही कृती करायला तयार नाही आहेत आणि उलट आंदोलन हे दडपण्याचं काम वरच्या लेवलवरून या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून या बाबतीत आज आता आम्ही निवेदन तर देतोच, निवेदन आम्ही देणारच आहोत, परंतु या लोकशाहीमध्ये संविधानाची जी पायमल्ली होत आहे, या देशातील नागरिकांना आपल्या हक्कासाठी निवेदन देण्याचा, मोर्चा काढण्याचा जो अधिकार आहे, याच्यावरही कुठेतरी अंकुश आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी तेवढ्याच प्रमाणात सुरू आहे. आणि यामुळे हे आंदोलन आता यानंतर लगेच 8 दिवसाच्या आतमध्ये आमरण उपोषणामध्ये तब्दील होईल आणि या ठिकाणी बहुसंख्य संख्येने मग यांना किती अत्याचार अन्याय करायचा आहे ते करतील. आज आम्ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलो नाही, पण आता आम्ही प्रत्यक्ष घराघरात शेतकऱ्यापर्यंत जाऊ आणि हा जो अन्याय आज आमच्या आंदोलन दडपण्याचा झाला आहे याची जनजागृती अगोदर करून नंतर आमरण उपोषणाला आम्ही या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
ओके.
अवकाळी पावसाने नुकसान झालेले आहे. ते सरकारने जे मान्य केली होती नुकसान भरपाई, ते अद्याप गावामध्ये कमीत कमी 10% लोक शेतकरी असे निवडून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले आहे. आणि जो गावचं राजकारण आहे असे एक एक शेतकरी निवडून त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकलेले आहे. अद्याप एका एका गावामध्ये 80-80% शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही. आणि जो जो ह्या तहसीलचा जो कारभार आहे एकदम भक्कस कारभार आहे. कारण की इथं जे आमदार आहेत, स्थानिक आमदार यांच्या माध्यमातून हे जे तहसीलचा कारभार चालू आहे त्याच्यामधून सर्व शेतकरी वंचित आहे या नुकसान भरपाईच्या ह्याच्यापासून.
ठीक आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.